प्रिय मित्रांनो, आज सोमवार 23 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला नीतिसूत्रातून शहाणपणाचे बोल दिलेले आहेत. आणि नीतिसूत्र आपल्याला सांगतं आहे की तुमच्या मनात चांगले विचार आले तर ते लगेच कृतीत उतरवा. उदाहरणार्थ, एखाद्या माणसाला मदत करण्याचा विचार तुमच्यात आला तर त्याला मदत करायला विलंब लावू नका. म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या दारात कोणी जर एखादा मनुष्य तुमच्यावर विश्वास ठेवीत असेल तर तुम्ही देखील त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याचा विश्वासघात करू नका. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जर कोणताही माणूस आपल्यावर जुलूम करत नसेल तर आपण त्याच्यावर जुलूम का करावा? मात्र जुलूम करणाऱ्यापासून सावध राहा आणि त्याच्या बाजूला जाऊ नका, असं देखील विस्डम ह्या पुस्तकातून आपल्याला आज सांगण्यात येत आहे. म्हणजेच ज्या वेळेला तुम्ही एखादी चांगली कृती कराल तेव्हा परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल आणि त्याद्वारे तुमचा विकास होईल. ह्या अनुषंगाने जणू काही आपल्या सर्वांना दिनावरती गोरगरिबांना मदत करण्यासाठी परमेश्वर आपल्याला प्रेरणा देतो आणि त्या प्रेरणेद्वारे आपण चांगली माणुसकी आत्मसात करतो आणि इतरांना चांगलं जीवन जगण्यासाठी प्रेरणा देतो. त्याचबरोबर एक लक्षात ठेवूया की नेहमी माणसाने प्रकाशात राहावं, कारण आपण सगळे प्रकाशाचे पुत्र आहोत. प्रभू येशू देखील आपल्याला सांगतो आहे की तुम्ही प्रकाश आहात आणि तुम्ही प्रकाशात राहावे. म्हणजेच आपण जी कृत्य करतो ती सत्कृत्य असली तर आपण प्रकाशात राहतो. या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, आजचं पहिलं वाचन आपल्याला सांगत आहे की नेहमी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी अधिक धडपड करा. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपल्याला प्रभू येशू सांगत आहे की माणसाने नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, कारण मनुष्य हा आपल्या सर्वांना चांगलं जीवन देतो आहे.
आणि तुम्ही प्रकाश आहात तर प्रकाशाची कृत्य करा, अशा दृष्टिकोनातून की ज्याच्याजवळ आहे त्याला दिलं जाणार आहे. आता ही गोष्ट आपण लक्षात ठेवूया की प्रत्येक माणसाला देवाने पवित्र आत्म्यामध्ये विशेष दानं दिलेली आहेत आणि आपण आपली सगळी दानं ओळखली आणि त्याचा वापर केला तर आपला विकास होतो. तर त्या अनुषंगाने देव जे आपल्याला देतो ते आपण ओळखावं, त्याचा विकास करावा आणि त्याद्वारे आपण कार्य करीत राहावं. म्हणजे आपण प्रकाशात राहतोच, परंतु देवाने दिलेल्या सगळ्या दानांचा आपण उपयोगी करतो. म्हणून कोणी जर एखाद्या माणसाने आपली दानं समजा जमिनीत पुरून ठेवली तर त्याला काही उपयोग नाही आहे. म्हणून आपण पाहतो की विद्यार्थी असो किंवा एखादा बिझनेसमॅन असो, नोकरीला जाणारा एखादा माणूस असो, त्याने कष्ट केले आणि त्याप्रमाणे तो जीवन जगला तर त्याचा विकास होतो. मात्र एखादा दारुड्या आहे किंवा एखादा आळशी माणूस आहे, तो जीवनात काहीच करत नाही तर त्याचा त्यावरती दुष्परिणाम होतो आणि त्याच्यात जे आहे ते देखील नष्ट होते. म्हणून प्रभू येशू सांगतो, जर तुमच्याजवळ आहे त्या अधिक तुम्हाला दिलं जाईल, परंतु ज्याच्याकडे नाही त्याच्या जे असेल ते देखील त्याच्याकडून काढून घेतलं जाईल. म्हणजेच आपण एक लक्षात ठेवावं की परमेश्वराने आपल्याला ज्या देणग्या दिलेल्या आहेत त्या देणग्या आपण ओळखाव्यात आणि त्याचा दररोज प्रत्येक क्षणोक्षणी त्याचा विकास करावा आणि आपलं जीवन नेहमी प्रकाशात आणावं आणि इतरांसाठी त्याचा आपण चांगला उपयोग करावा.